नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष आजी पणजीच्या काळातील काहीसा विस्मृतीमध्ये गेलेला अतिशय चविष्ट गरमागरम असा पौष्टिक नाश्ता, तो म्हणजे गव्हाच्या पिठाची हव किंवा कणकेची पथची रेसिपी. आमच्याकडे हिवाळ्यामध्ये आवर्जून हा पदार्थ नाश्त्यासाठी बनवतात. बाळंतिणीसाठी तर आवर्जून हा पदार्थ बनवला जातो. गरमागरम हा पदार्थ खाल्ला की दिवसभर एनर्जी टिकून राहते. तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला असेल, काही खायची इच्छा नसेल किंवा गिळायला त्रास होत असेल तर गरमागरम ही हव पिऊन बघा, खूप मस्त रिफ्रेशिंग असं लागतं. चला तर मग बघूयात आता याची कृती. कणकेची हव किंवा पथ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून साजूक तूप. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे तूप गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालूया, अगदीच चिमूटभर हळद आणि चार टेबलस्पून कणिक घालायची आहे, गव्हाचं पीठ. आता अगदी मंद आचेवर ही कणिक आपल्याला तांबूस होईपर्यंत भाजायची आहे. कणिक भाजताना घाई करू नका, ही जेवढी खरपूस भाजल्या जाईल तेवढीच हव खूप छान खमंग होते. कणिक भाजायला घेतली की बाजूच्या गॅसवर आपल्याला चार वाट्या पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पूर्वीच्या काळी बाळंतिणीला सकाळी सकाळी नाश्त्याला ही हव देण्याची पद्धत होती. बाळंतपणामध्ये खूप भूक लागत असते, त्यामुळे भूक शमवण्यासाठी सकाळी सकाळी ही गरमागरम हव पिली की अगदी रिफ्रेशिंग आणि एनर्जेटिक असं वाटतं. तुम्ही एरवी देखील सर्दी खोकला असेल, घसा खराब असेल तर ही हव पिऊन बघा, अगदी छान वाटतं, घसा शेकला जातो आणि एनर्जेटिक वाटतं. आता तर बाळंतपणामध्ये आणि आजारपणामध्ये देखील फ्रुट्स आणि ड्रायफ्रुट्सनीच ह्या सर्व पारंपरिक पदार्थांची जागा घेतली आहे. सर्वांना असं वाटतं की प्रत्येक वेळी भरपूर सारे फ्रुट्स किंवा भरपूर सारे ड्रायफ्रूट खाल्ले कीच एनर्जी मिळते, तसं अजिबात नाही. आपल्या आजी पणजीच्या ह्या पारंपरिक अगदी साध्या अशा रेसिपी देखील खूप पौष्टिक आहे, खूप एनर्जेटिक आहे, त्यामुळे आवर्जून करून बघायला हव्या.
हे बघा, तुम्ही बघू शकता ही कणिक अगदी छान तांबूस रंगावर भाजून झाली आहे, अगदी खरपूस भाजून झाली. एवढीच आपल्याला ही भाजायची आहे. आता आपण यामध्ये चार वाट्या कोमट पाणी घालूया. अगदी खूप गरम देखील नको, कोमट असं पाणी घाला, कारण खूप गरम पाणी देखील असलं की गाठी. उरलेलं पाणी देखील घालू. तुम्हाला ही पथ किंवा हव किती पातळ किंवा किती दाटसर हवी त्यानुसार पाणी घाला. हे बघा, हे मी नीट मिक्स करून घेतलं आणि या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून मिरेपूड. आता याला एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, याला मस्त उकळी आली आणि कन्सिस्टन्सी देखील बघा किती छान आहे. आता आपण गॅस बंद करू. गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी कणकेची हव किंवा कणकेची पेज तयार आहे. तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर. ह्यावर साजूक तूप घालून सर्व करा किंवा आवडत असेल तर तशीच खाल्ली तरी चालेल. खूप क्रीमी असं याचं टेक्स्चर आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये सकाळच्या सकाळी नाश्त्यासाठी करून बघा, छोट्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा पदार्थ आहे. पणजीच्या पारंपरिक रेसिपी खूप हेल्दी आहे, घरगुती साहित्यात झटपट बनणाऱ्या आहे, त्यामुळे आवर्जून करून बघायला हव्या. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.